वंचित तू इथून आलात, मला दिसलंच नाही. रोहित पवारनी जो विषय घेतला ना, हे सगळे कमळाबाईच्या चिन्हावर लढणार आहेत वगैरे असं काहीतरी थिल्लर स्टेटमेंट केलं. हां, त्याच्यावर मी असं बोलते की रोहित पवारला स्वतःच्या घरात काय चाललंय ते माहीत नाही.
हे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, यांचं संभाषण तुम्ही ऐकलं. हे राजकारणी काय असतात? हे राजकारणी विरोधातले असो नाही ते सत्तेतले असो, आपल्या समोर फक्त भांडत बसतात. म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करतो, आणि पाठीमागे मात्र यांच्या कसल्या गोष्टी चालतात तुम्ही याचा कधी विचार केलाय? म्हणजे छगन भुजबळ ओबीसींसाठी बोलतायत, शरद पवार मराठ्यांसाठी बोलतायत, बाकी उद्धव ठाकरे दुसऱ्या कुठल्या समाजाविषयी बोलतायत, ते आपण खाली भांडत बसलोय. हे मात्र या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर निवांत एकत्र येतात आणि निवांत गप्पा ठोकत बसतात. म्हणून राजकारण्यांना ओळखा. माझं एकच सांगणं आहे, या निवडणुकीला जी जी घाणेरडे राजकारण करणारी लोक आहेत ना, मग ते कोणीही असो, तुमच्या समाजाचे असो, जातीचे असो, कारण आपल्याकडे महाराष्ट्रात तर जातभेद या गोष्टी लय मानल्या जातात, कोणीही असो, जर कामाचा नसेल ना थेट घरी बसवा आणि उत्तम राजकारण करणारी लोक इथल्या राज्यात या महाराष्ट्रामध्ये येऊ द्या. कारण महाराष्ट्राची अवस्था खरोखर दयनीय झाली आहे. नुसता पैशानं श्रीमंत आहे म्हणजे सगळ्या गोष्टीत असं नाही. ओव्हरऑल जर सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर महाराष्ट्र काय स्थितीमध्ये अडकलाय ना हे तुम्हाला समजणार देखील नाही. त्यामुळं या सगळ्या राजकारण्यांना रामराम ठोका. हे साले एक आहेत, तुमच्याविषयी कुणाला काहीही वाटत नाही, एवढं एक सत्य आहे, ते तुम्ही जरा थोडंसं मनाला पटवून घ्या.